सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर ह्या मंत्राचा अर्थ आहे, हे सर्व शुभामध्ये शुभ, कल्याणकारी, सर्व पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष पूर्ण करणाऱ्या, सर्वांना आश्रय देणाऱ्या, तीन डोळे असलेल्या आणि गौरी नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवी नारायणी, तुला माझा नमस्कार असो. हा दुर्गा देवीला समर्पित एक शक्तिशाली मंत्र आहे, जो पूजा अर्चा विशेषतः नवरात्रीत केला जातो आणि शांती व यश मिळविण्यासाठी पठण केला जातो. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण बघणार आहोत मंगल कलशाची स्थापना देवघरात कशा पद्धतीने करायची ते आणि कशा प्रकारे करायची ते. आणि मी तुम्हाला पूर्ण म्हणजे मंत्रासहित सगळं तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने करायचे आणि मंगल कलश आपण कशासाठी स्थापित करतो. कारण मंगल कलश हा आपला देवघरामध्ये कुलदेवीसाठी आपण स्थापित करत असतो. तर चला मग, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे तो. तर चला मग आपण आता सुरुवात करूया व्हिडिओला. तर आता आपण करूया मंगल कलशाची स्थापना. तर बघा, तांब्याचा किंवा पितळी तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यात मी पाणी भरून ठेवलं आहे आधीच. हळद, कुंकू, नारळ, सुपारी, 1 रुपयाचं कॉईन, देवीसाठी तुम्ही मंगळसूत्र वगैरे घेऊ शकतात, फुलहार, गजरा वगैरे असं, विड्याची पानं. आता बघा, सगळ्यात आधी काय करायचं, मंगल कलश असा एका पाटावर ठेवायचा छान. आणि बघा, ह्याच्यात कुंकवामध्ये ना मी आपलं हे मिक्स केलं आहे, गुलाब पाणी. आणि अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं. तुम्ही साधं पाणी पण मिक्स करू शकतात. आता स्वस्तिक काढायचे खूप सारे प्रकार आहेत. आता कोणी प्लस करून काढतं, कोणी असं टिंब देऊन काढतं, पण मी अशा पद्धतीने काढते. आणि मी स्वस्तिक बरोबर काढली का हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा हां तुम्ही. जर माझ्यापेक्षा कोणी मोठे माझे व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी नक्की मला सांगावं की कमेंटमध्ये कमेंट करून की मी स्वस्तिक बरोबर काढली की चुकीची काढली ते. तर बघा, अशा पद्धतीने कळशाच्या आजूबाजूला पण कोरं ठेवायचं नाही, 5 बोटं लावायची कळशाच्या आजूबाजूला स्वस्तिक काढल्यानंतर. आणि त्यानंतर मग समोरून पण मी अशी 5 बोटं लावली, बघू शकता तुम्ही. आणि बघा अशा प्रकारे मंगल कलश आपण काय करायचं, आतमध्ये आता पाण्यात हळद कुंकू अक्षता व्हायची, एक सुपारी, एक नाणं, फूल असं सगळं त्यात व्हायचं आहे आपल्याला. ही कलश स्थापना कुलदेवतेच्या पूजेसाठी किंवा घरात सुख समृद्धी येण्यासाठी केली जाते. मंगल कलश शक्यतो गृहप्रवेशच्या वेळी, नवरात्रीत पंचोपचार पूजा केली जाते. आता बघा मी विड्याची 5 पानं घेतली आणि 5 पानं म्हणजे कसं मी प्रत्येक पानांवर हळदी कुंकू लावलं आहे. तुम्ही नाही लावलं तरी चालेल आणि आंब्याची पानं घेतली तरी चालेल, पण मला ना या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतं, म्हणून मी जितकं मला शक्य होईल तितकं व्यवस्थित मी करण्याचा प्रयत्न करते. तर बघा 5 पानं आणि आंब्याची पानं घेतली ना ती पण स्वच्छ धुवून घ्यायची. मी नागवेलीची पानं घेतली आहे. अशा प्रकारे पानांना हळद कुंकू लावायचं आणि आता व्यवस्थित असे कळशात ठेवायची पानं. थोडे कळशाच्या साईजनुसार पानांची साईज पण निवडायची, म्हणजे कसं ते व्यवस्थित बसतात. नाही तर मग छोटी पानं घेतली ना तर मग ती खाली खाली जातात, मग ते व्यवस्थित बसत नाही. आणि नारळ पण कळशाच्या हिशोबानेच घ्यायचं. बघा आता हे नारळ घेतले मी, याला हळद कुंकू लावते नारळाला पण. मंगल कलश हा नेहमी देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा, म्हणजे आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आणि देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा. आणि त्यानंतर मग बघा हे जे नारळ आहे ना, नारळाला पण पूजा केली आणि नारळ असं याच्यात ठेवायचं आपल्या कळशामध्ये. आणि त्यानंतर कळश बघा साईडला मी आता कळस उचलून घेतला. आता एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेतले आणि तांदळामध्ये ना आपण आता अष्टदल कमल काढणार आहेत. तर अष्टदल कमल बघा अशा प्रकारे काढायचे आणि अष्टदल कमल काढल्यानंतर मग हळद कुंकू व्हायचं, कारण अक्षता अशा साध्या पांढऱ्या कोऱ्या ठेवायच्या नाही, नाही तर मग तुम्ही पिवळ्या पण हळदीने करू शकतात, लाल पण करू शकतात. आणि बघा असं मंगल कलश आपण ठेवायचा आहे त्या अष्टदल कमलावरती, अशा पद्धतीने ठेवायचा. आणि मग त्यांना धूप दीप ओवाळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर सजावट करायची असेल ती करू शकतात. मला आता गजरा जास्त मिळाला नाही, छोटाच गजरा मिळाला होता, त्यामुळे मी तो छोटाच गजरा ठेवला आहे. आणि बघा अशा प्रकारे धूप दीप दाखवून द्यायचं आणि त्यानंतर मग आपण मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरात तुम्हाला साईडला ठेवू शकतात किंवा देवघरात आतमध्ये तुम्ही ठेवू शकतात. तर आता कसा तुम्हाला मंत्र म्हणून दाखवते मी काय मंत्र म्हणायचा देवघरात कळस स्थापन करताना. तर मंत्र अशा प्रकारे म्हणायचा आहे. कलश मुखे विष्णू कंठे रुद्रे समाश्रिता मूले वस्तत्वस्य स्थितो ब्रह्मामध्ये मातृगणा स्मृता. या मंत्रानुसार कलशाच्या मुखाशी विष्णू, कंठात शिव आणि मुळाशी ब्रह्म आणि मध्यभागी मातृगणा देवता वास करतात. हे कलशाचे पवित्र रूप आहे. कलशे मुखे विष्णू याचा अर्थ होतो कळशाच्या मुखाशी भगवान विष्णू वास करतात. कंठे रुद्रे समाश्रिता म्हणजे कंठात भगवान शिव वास करतात आणि मूले तत्वस्य स्थितो ब्रह्मा या कळशाच्या मुळाशी तळाशी भगवान ब्रह्मा यांचा वास असतो. मध्ये मातृगणा स्मृता म्हणजे आणि मध्यभागी मातृगणांचा वास असतो. हा श्लोक कलशाचे पावित्र्य दर्शवतो, कारण तो सर्व प्रमुख देवतांचे निवासस्थान मानला जातो. कलश हे सुख, समृद्धी आणि मंगल कामनांचे प्रतीक आहे, ज्यात सर्व देवदेवतांचा वास असतो असे मानले जाते. आपल्या देवघरात कलशाची स्थापना करणे हे देवीच्या ऊर्जेचे आणि आवाहनाचे प्रतीक मानले जाते. म्हणून प्रत्येक शुभ कार्यामध्ये पूर्णत्व आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून कलशाची स्थापना केली जाते. तर अशा प्रकारे मी कळशाची स्थापना केली आहे, बघू शकता तुम्ही. आणि कसं आहे, आता आपल्याला जसं जमेल आपण तसं करायचं. तर आता सजावटीचा विषय म्हटला म्हणजे बघा, माझ्याकडे आर्टिफिशियल फुलं पण होती आणि हे मंगळसूत्र मी नेहमी घालते कळशाला, म्हणून मी ते लावली त्यांना आणि अशा प्रकारे मी सजवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही अजून यापेक्षाही छानही सजवू शकतात, पण मला ह्यावेळेस फुलंच मिळाले नाही आणि मला जायला पण मिळालं नाही मार्केटमध्ये, त्यामुळे ते आता साधं सोपा आधीच व्हिडिओ मी हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा मी आज लेट अपलोड करते. म्हणून आता देवाला एकच म्हणते की साधी भोळी माझी पूजा स्वीकार कर आणि काही चुकलं असेल तर मला क्षमा कर. अशा प्रकारे आजची पूजा आपली संपन्न झाली.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि प्लीज लाईक करत चला व्हिडिओला.